बनावट अवैध मद्यविक्री विरोधात धडक कारवाई, शंभूराजे देसाई. बनावट अवैध मद्यविक्री विरोधात धडक कारवाई करावी, शंभूराजे देसाई. बनावट मद्यनिर्मिती, परराज्यातील अवैध मद्यविक्रीची प्रकरणे निदर्शनास येत आहेत. त्यामुळे या विभागाने प्रकरणामध्ये धडक कारवाई करावी. परराज्यातील अवैध मद्याची वाहतूक व विक्री सीमेवरील कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये होत असते. या जिल्ह्यातील कारवाईचे प्रमाण वाढवण्यात यावे, असे निर्देश राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी आज दिले. अवैध दारू निर्मिती व विक्री व्यवसाय विरोधात स्थानिकांचा सहभाग वाढवण्यात यावा, यासाठी हातभट्टी दारूमुक्त ग्राम सन्मान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे सामाजिक व आर्थिक अनुकूल परिणाम जनतेसमोर आणावेत. विभागाचे स्वतःचे बँड पथक तयार करण्यासाठी प्रशिक्षक देण्यात यावेत. या पथकाला विशिष्ट असा गणवेश देण्याची सूचनाही मंत्री श्री देसाई यांनी दिल्या. सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित विभागाच्या आढावा बैठकीत मंत्री श्री देसाई बोलत होते. बैठकीस अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, अप्पर आयुक्त यतीन सावंत, सहआयुक्त सुनील चव्हाण, संचालक प्रसाद सुर्वे, उपसचिव रवींद्र आवटी, उपायुक्त सुभाष बोडके, प्रदीप पवार आदी उपस्थित होते.